भगवानगडाच्या दसरा मेळाव्यात महादेव जानकरांनी पवारांवर जोरदार तोंडसुख घेतल्यानं राजकीय वातावरण तापलंय. त्यात आता पुण्यातील विद्या प्रतिष्ठानच्या हॉस्टेलमध्ये घुसून शरद पवारांच्या फोटोवर शाई फेकण्यात आल्याचा वाद आता आणखी चिघळला आहे. रासपच्या 3 ते 4 कार्यकर्त्यांनी पवारांच्या फोटोवर शाई फेकीचा प्रयत्न केला. यावेळेस हॉस्टेलच्या विद्यार्थ्यांनी त्यांना अडवलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. औरंगाबादमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी दुग्ध विकास मंत्री जानकरांच्या विरोधात जोरदार आंदोलन केलं. भगवानगडावरच्या भाषणामध्ये जानकरांनी पवारांवर केलेल्या टीकेचा निषेध करत कार्यकर्त्यांनी जानकरांच्या फोटोला जोडे मारत त्यांची गाढवावरून धिंड काढली. त्याचबरोबरच जानकरांचा पुतळा जाळण्याचा प्रयत्नही केला. औरंगाबाद सोबतच परळी, वडवणी, अंबाजोगाईमध्ये सुद्धा जानकरांचे पुतळे जाळण्यात आले. महादेव जानकर यांच्या विरोधात आक्रमक होत परभणीतही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं. गंगाखेडमध्ये आमदार मधुसूदन केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली कार्यकर्त्यांनी जानकरांचा निषेध केला. जानकरांच्या पुतळ्याची गाढवावरून धिंड काढण्यात आली. भगवानगडावर जानकरांनी केलेल्या भाषणामध्ये शरद पवार आणि अजित पवारांवर जोरदार टीका केली होती. त्याचाच निषेध म्हणून हे आंदोलन करण्यात आलं. महादेव जानकर यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आक्रमक झाले असताना जालन्यामध्ये रासपच्या कार्यकर्त्यांनी अजित पवार आणि धनंजय मुंडेंच्या पुतळ्याचं दहन केलं. पुण्यातल्या रासप कार्यालयावर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत रासपच्या कार्यकर्त्यांनी हे आंदोलन केलं. शहरातल्या जालना बीड रस्त्यावर राष्ट्रवादीच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. सत्ता नसली की आपली म्हणणारी माणसंही कशी दूर जातात याचा प्रत्यय माजी उपमुख्यमंत्री अजित पवारांना आलाय. सोलापूर दौऱ्यात असलेल्या अजित पवार यांच्या स्वागतासाठी कोणीही पदाधिकारी उपलब्ध नसल्याचं दिसून आलं. तब्बल 1.5 तास अजित पवार एकटेच विश्रामगृहात बसून होते. सोलापूर हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र सत्ता नसल्यानं बालेकिल्ल्यातही नेत्याला कोणी विचारत नाही असं चित्र दिसून आलं. भगवानगडावरून सुरू झालेल्या वादाचे पडसाद आता दिसायला लागले. ती येवला तालुक्यातल्या राजापुरात होणाऱ्या भगवान बाबांच्या सप्ताहाला नामदेव शास्त्रींना हजर राहू देणार नाही असा निर्धार गावकऱ्यांनी केलाय. भगवानगडावर पंकजा मुंडेंना सभा घ्यायला नामदेव शास्त्रींनी विरोध केला होता, त्याचा निषेध करत हा निर्णय घेण्यात आलाय. अमरावतीचे पालकमंत्री प्रवीण पोटे पाटील यांनी स्वतः बछराज प्लॉटमधील जुगार अड्ड्यावर धाड टाकली आणि 8 ते 10 जुगार अड्डे त्यांच्यावर कारवाई केली. या कारवाईमुळे पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जातं. या अवैध धंद्याबाबत पालकमंत्री प्रवीण पोटे काही दिवसांपासून गुप्त पाळत ठेवून होते. त्यामुळे सगळे प्रोटोकॉल बाजूला सारत पोटे यांनी स्वतः धाड टाकल्यानं अमरावतीकरांकडून त्याचं कौतुक होत आहे.
आर्थिक घोटाळ्यातून नागपूरमध्ये एका दाम्पत्यानं आपली जीवनयात्रा संपवली. दिनेश आणि योगिता सूर्यवंशी आणि यांनी नागपूरच्या फुटाळा तलावात उडी घेऊन आत्महत्या केली. दिनेश यांचा सुरेंद्रगड परिसरात चहा आणि नाश्त्याचा व्यवसाय होता. दोघे एक बचत योजनाही चालवायचे, मात्र ही योजना डबघाईस आली होती. याच प्रकरणातून दोघांनी आत्महत्या केल्याचं कळतंय. बेळगावातल्या एका घरातून कोट्यावधी किमतीची सांबराची शिंग, हत्तीचे सुळे आणि वाघनखं जप्त करण्यात आली आहेत. शहरातल्या शेट्टी गल्ली इथल्या एका घरामध्ये पोलिसांना हा कोट्यावधींचा मुद्देमाल मिळाला. या प्रकरणी सलीम चमडेवाले नावाच्या एका तस्कराला अटक करण्यात आली आहे. यामागे आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा संशय व्यक्त केला जातोय. सांगलीतल्या मिरज तालुक्यातल्या टाकळी मल्लवाडी मार्गावर टाटा सुमो आणि स्कूल बसमधून वन्यजीवांची शिकार करणाऱ्या 9 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून एक एअरगन, छर्रे आणि मृत ससा जप्त करण्यात आला. ससा आणि हॉर्लेनच्या शिकारीसाठी हे आले होते अशीच माहिती मिळते. त्यांच्यावर वन्यजीव कायद्याअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले. सांगलीच्या पोलीस अधीक्षकांच्या निवासस्थानाच्या आवारात दरोड्याचा प्रयत्न झालाय. चोरट्यांनी या परिसरातली चंदनाची झाडं चोरण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून 4 जणांना अटक करण्यात आली आहे. त्यांच्याकडून सत्तूर आणि करवत पोलिसांनी जप्त केली आहे. दरम्यान यावेळेस चोरट्यांनी पोलिसांवरच हल्ला करायचा प्रयत्न केला, मात्र सुदैवानं कोणी जखमी झाला नाही. यवतमाळ जिल्ह्याच्या आर्णी महागाव रस्त्यावर इंडिका आणि ऑटो रिक्षामध्ये झालेल्या अपघातात 20 जण जखमी झाले. त्यापैकी 5 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. भोसा गावाजवळ घडलेल्या या अपघातामध्ये दोन्ही वाहनांचं मोठं नुकसान झालंय. महागावकडे जाणारी ऑटो रिक्षा आणि आर्णीकडे जाणारी इंडिका यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. ऑटो रिक्षा थेट रस्त्याच्या कडेला जाऊन कोसळली. या अपघातातल्या जखमींना आर्णीच्या रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. बनावट सोन्या चांदीचे दागिने गहाण ठेवून फसवणूक केल्याप्रकरणी वाशिममध्ये 4 जणांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. शहरातल्या सिव्हिल लाईन भागातल्या बजाज फायनान्स कंपनीमध्ये सोने चांदीचे दागिने गहाण ठेवून तब्बल 9 लाखांची फसवणूक केली गेली आहे. या प्रकरणी प्रशांत व्यवहारे, तुकाराम महाले, सुरेश गावंडे आणि गोविंद रोडे या चौघांविरोधात गुन्हे दाखल करण्यात आलेत. अल्पवयीन मुलीच्या मदतीनं महिलांच्या अंगावर घाण किंवा खाज येणारा पदार्थ टाकून दागिने लुटणाऱ्या टोळीला चिंचवड पोलिसांनी अटक केली आहे. गेल्या काही दिवसांपासून या टोळीनं परिसरात चोऱ्या करत एकच हैदोस घातला होता. 8 जणांच्या या टोळीला 2 तरुण, 2 महिला आणि एका अल्पवयीन मुलाला अटक करण्यात आली आहे. तर फरार तिघांचा शोध चालू आहे.
नागपुरातल्या शंकरपूर शिवारामध्ये पाण्यात बुडून एका तरुणाचा मृत्यू झाला आहे. डाऊ मिस्किन असं या तरुणाचं नाव आहे. हिंगणा पोलीस आणि अग्निशामक दलाकडून डाऊचा मृतदेह शोधण्याचं काम चालू आहे. दरम्यान डाऊनं आत्महत्या केली की त्याची हत्या झाली याचा तपासही केला जातोय. अहमदनगरमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये तिघांचा बुडून मृत्यू झाला आहे. मडद गावात पोहण्यासाठी गेलेल्या महादेव कांबळे आणि अभिषेक कांबळे या बाप लेकाला पाण्याचा अंदाज आला नाही आणि दोघांचाही बुडून मृत्यू झाला. तर राहुरी तालुक्यातील घट विसर्जनासाठी गेलेल्या ऋषिकेश गायकवाड यांचाही नदीत बुडून मृत्यू झाला आहे. ऋषिकेशच्या मित्राला वाचवण्यात स्थानिकांना यश आलंय. महिला तसंच मुलींचं अपहरण आणि विक्री थांबवण्यासाठी डिसेंबरमध्ये अँटी ट्रॅफिकिंग बिल आणलं जाणार असल्याची माहिती केंद्रीय महिला आणि बालकल्याण मंत्री मनेका गांधी यांनी दिली आहे. वर्ध्यातल्या देवळी इथं आयोजित करण्यात आलेल्या महिला मेळाव्यात त्या बोलत होत्या. या देशामध्ये मुलींना जन्म देणं कठीण असल्याचं सांगत गरिबांमध्ये मुलींना मान मिळतो, मात्र श्रीमंतांमध्ये मुलींना मारलं जात असल्याची यावेळेस त्यांनी सांगितलं. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत लोकांचं प्रबोधन करण्यासाठी यवतमाळ परिषदेनं थेट आरशीची मदत घेतली आहे. सैराट चित्रपटातल्या आरशीच्या संवादाच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जागृती करण्यात येते. त्याची होर्डिंग जी आहेत ती ग्रामीण भागात लावण्यात येणार आहेत. उघड्यावर शौचाला जाऊ नये, घराजवळचा परिसर स्वच्छ ठेवावा, पाणी साचू देऊ नये असे संदेश या होर्डिंग्जमधून देण्यात येत आहेत. संत गाडगेबाबांच्या सामाजिक कार्याची दखल घेत राज्य शासनानं भेट दिलेल्या रथांचं पंढरपुरात आगमन झालं. यंदा या रथाला 66 वर्ष पूर्ण झाली आहेत. त्यानिमित्तानं रथाची सजावट करून त्याची ट्रकवरून संपूर्ण राज्यात मिरवणूक काढण्यात येते. पंढरपुरातल्या संत गाडगेबाबा मराठा धर्मशाळेमध्ये हा रथ आलाय. धर्मशाळेतल्या सर्व मान्यवरांसह मुली आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात या रथाचं स्वागत केलं. इथून पुढे हा रथ साताऱ्याला चाललाय. मालेगावमध्ये मोहरमनिमित्त ताबूतांच्या मिरवणुका काढण्यात आला. मोहम्मद पैगंबर यांची मुलं इमाम हुसेन आणि हसन यांच्या करबाला इथं लढाईत वध झाला होता. त्यांच्याच स्मरणार्थ या मिरवणुका काढण्यात आला. शहरातल्या शियापंथीयांनी ताबूत आणि आलमपंजाच्या मिरवणुका काढून मातम केला. अनेक तरुणांनी अंगावर लोखंडी पट्ट्याने मारून घेत या मिरवणुकीमध्ये ते सहभागी झाले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वर्धापन दिनानिमित्तानं इमारतीची रोषणाई करण्यात आली आहे. सतत घोटाळ्यांच्या चर्चेत असलेली पिंपरी चिंचवड महापालिका यावेळेस मात्र लोकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू बनली आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं केलेल्या सजावटीनं पालिका सगळ्यांचंच लक्ष वेधून घेत होती. फुलांची सजावट आणि नेत्रदीपक रोषणाईनं पालिकेची इमारत झळाळून निघाली होती. जळगावातल्या चोपडामध्ये मोठ्या उत्साहात बालाजी महाराजांचा रथोत्सव सुरू झालाय. अश्विन शुद्ध एकादशी निमित्तानं गेली 450 वर्ष हा रथोत्सव सोहळा आयोजित करण्यात येतोय. ढोल ताशांच्या गजरामध्ये मानकऱ्यांच्या उपस्थितीत हा रथ सोहळा सुरू झाला. 10 दिवस चालणाऱ्या या उत्सवासाठी लाखो भाविक चोपड्यात दाखल झाले.
नवरात्रोत्सवानंतर नंदुरबारच्या रनाळे गावामध्ये खंडेरायाच्या यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून दसऱ्यानंतर ही यात्रा भरवण्यात येते. या यात्रेनिमित्त हजारो भाविक रनाळेत दाखल झालेत. भंडाऱ्याची उधळण करत जय मल्हारच्या घोषामध्ये अवघं गाव दुमदुमून निघतंय. पुढचे 7 दिवस ही यात्रा सुरू राहणार आहे. जळगावातल्या अंमळनेर शहरामध्ये रांगोळीच्या माध्यमातून रामायण साकारण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. दसऱ्याच्या निमित्तानं ही अनोखी रांगोळी काढण्यात आली आहे. शहरातल्या खुशी रांगोळी मित्रपरिवार आणि शांताबाई बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून राज्यात पहिल्यांदाच हा प्रयोग करण्यात आला आहे. अंमळनेरच्या वाणी मंगल कार्यालयात ही रांगोळी प्रदर्शन मांडण्यात आलं आहे.